रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला 91 नंबरचा अभंगाचं निरूपण आज आपण पाहणार आहोत. ओनव्या सोकारी सेत खादले पाखरी, तैसा खाऊ नको दगा निजसुरा राहुनी जागा. चोरा सवे वाट चालून केले तळपट, डोळे झाकून राती कुपी पडे दिवसा ज्योती. पोसी वांज गाय तेथे कैची दूध साय, फुटकी सांगडी तुका म्हणे न पवे थडी. छोटे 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 उदाहरणं देऊन भगवंत आपल्याला भक्तीतलं महत्त्वाचे उदाहरणं समजून सांगतात आहे. जुन्या काळचे शब्द आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काही वेळा समजायचं अवघड वाटू शकतं. त्याचा सरळ अर्थ समजून सांगतो. शेतीकडे वरती नजर न देता जो राखण करतो, ओनव्या सोकारी. ओनवा होऊन जर तो माणूस जर खाली जमिनीकडे बघत बसला, आपण पूर्वीचा शब्द ओनवा का झाला? ओनवा म्हणजे असं खाली मान घालून उभा राहिला, वाकून उभा राहिला, त्याला ओनवा म्हणजे असं म्हणतात. तर तो काय म्हणतात की शेतीकडे वरती नजर न देता जो राखण करतो, खाली मान घालून काम करतो, त्याचे शेत पाखरे खाऊन टाकतो. शेत खादले पाखरी. ज्याप्रमाणे हे मूर्ख तू जागा हो, परमार्थामध्ये जागा खाऊ नकोस. पाखरं शेत खातात आहे ना, आपला खाली वाकून काम करतोय, तसं आपलं जीवन जगता आपण संसार करतोय, परमेश्वराकडे लक्षच नाही. जो चोराबरोबर चालतो तो स्वतःचं वाटोळं करतो. जे दिवसा डोळे झाकून डोळ्यासमोर अंधार करतात ते पापाच्या विहिरीमध्ये पडतात. संसाररूपी वांजगाईचे जो पालनपोषण करतो त्याला दुधाची आणि त्याच्यावरच्या साईची प्राप्ती कशी होईल? तुकाराम महाराज म्हणतात, फुटक्या सांगडीने पलीकडच्या तीरावर जाता येत नाही. याचं निरूपण आपण आता पाहूया. अनेक रूपकाद्वारे, म्हणजे जी उदाहरणं, रूपक म्हणजे उदाहरण, तुकाराम महाराज संसार आणि परमार्थ यातला भेद आपल्याला समजून सांगत आहे. आपण तर संसार करतो, संसार नेहमी आपोआप होतो, परमार्थ जाणीवपूर्वक करावा लागतो, हे कायम लक्षात ठेवा. परमार्थ कधी आपोआप होत नाही. परमार्थामध्ये मनामध्ये भक्तिभाव पाहिजे, जाणीवपूर्वक त्याच्यासाठी वेळ काढला पाहिजे, म्हणजे परमार्थ होतो. त्याचं उदाहरण देताना काय म्हणतात की शेत राखण करायला एखादा माणूस बसला, आणि दूरपर्यंत त्याची नजर हवी की कुठं बाकरं वाचतात आहे का, कोणी गाई वासरू येते का, काही डुकरं येतात आहे का, का चोरटे येतात आहेत का, त्याच्यासाठी त्याचं शेतीचे राखणाचं लक्ष असतं. पण शेत राखण करायला बसला आणि दूरवर खाली मान घालून बसला तर सगळं शेत हे पाखरं दाणे खाऊन टाकतं. त्यांना हाकलावं लागतं नाही का. गोफन दांडा म्हणतात, गोफणीने दगड मारावे लागतात किंवा पूर्वी बुजगावणं लावायची, पाखरं घाबरतील नाही का. तर या सगळ्या गोष्टी शेत राखताना कराव्या लागतात. तसेच संसारात जर लक्ष खाली घालून बसला तर वरचा परमार्थ मायामोहाने कधीच लाभणार नाही. परमार्थ साधण्यासाठी खालची संसारातली नजर काढून वरती परमार्थाकडं थोडी वेळ का होईना ती लावली पाहिजे. काय होतं, माणसं पूर्ण संसारात अडकून जातात, त्याला देवळात जायला सुद्धा वेळ नसतो, परमेश्वराचं नामस्मरण करायला वेळ नसतो, देवपूजा करायला वेळ नसतो, एकादशीला सुद्धा देवाला हार घालायची इच्छा होत नाही. का? तर कामामुळे वेळच नाही. धंदा एवढा मोठा वाढला की मला जेवायला सुद्धा वेळ नाही का. घर, बायका, पोरं किंवा त्याची नोकरी हेच त्याचं जग बनून जातं. उठलं की आपलं आंघोळ केली, नाश्ता केला की चालला ऑफिस, संध्याकाळी घरी आला की बायको घेऊन गेला फिरायला, रात्री TV पाहत बसला. त्याला देव आपल्या काहीतरी करायचं आहे ही अजिबात गरज वाटत नाही. तर त्याला असं वाटतं माझ्या सगळ्या गरजा याच्यातच भागल्या, मला काय करायचं. अरे तुला हे जे काय वैभव लाभलं हे मागच्या जन्मीच्या पुण्याईचं फळ आहे. आता मी अनेक उदाहरण पाहिले की डिस्टिंक्शनमध्ये सुटणारे कॉम्प्युटर इंजिनियरला चांगला जॉबच मिळत, तो 25-30 हजार नोकरी करतो. 2 वर्ष नापास झालेलं पोरगं त्याचाच बॉस म्हणून येतो आणि त्याला 3 लाख रुपये महिना पगार असतो. असं का घडतं बरं? तर कुठंतरी त्याचं कर्म, ज्याला म्हणतो आपण नशीब, हे उचल खातं मागच्या जन्मीचं पुण्य. तर मग आपल्याला जर पुढच्या जन्मी पण काही करायचं असेल चांगलं, या जन्मीसुद्धा काही सुख मिळावं वाटत असेल तर आपल्याला या गोष्टी करणं भाग आहे. मी उदाहरण पाहिलेलं, आता मी पिंपळे सौदागरमध्ये सगळं IT इंजिनियर्सच आहेत. 3 लाख रुपये महिना पगार होता, अचानक जॉब गेला, 30,000 सुद्धा कोणी द्यायना. घर घेतलं, हप्ते भरता येत नाही, काही नाही, घर विकून टाक, गाडी विकून टाक, भाडंसुद्धा 15,000 रुपयेसुद्धा परवडाना. अशी पोरं आत्महत्या करतात. का नोकरी गेली बाळा तुझी? तुझी नोकरी गेली आणि 2 वेळा नापास झालेल्या पोराला प्रमोशन दिलं, असं का बरं? कारण कुठंतरी त्याचा परमार्थ त्याला उपयोगाला आला. त्याच्यामुळे असं घमंडीत राहायचंच नाही की मला सगळं आहे, माझ्याजवळ डिग्री आहे, माझ्याजवळ पैसा आहे, माझ्याजवळ गाडी, आज आहे उद्याचं काही सांगता येत नाही.
तुम्हाला आज चांगला जॉब आहे, खूप पगार, उद्या कधी कंपनी तुम्हाला काढून टाकेल याचा काही भरोसा नाही. मग तसं होऊ नये म्हणून परमार्थ केला पाहिजे. दुसरं उदाहरण तुकाराम महाराज देतात आहे की चोराची संगती धरू नको, तुझं वाटोळं होईल. आता एखाद्या चोराबरोबर आपण चाललो, आपल्याजवळ धान्य विकून आलेले 20-25 हजार रुपये आहेत, तर त्या चोराचं तर लक्षच राहतं की हा माणूस कधी बेसावध होतो आणि मी याचे पैसे घेऊन पळून जातो. नाही का? आपण जर बरोबर चाललो चहाला तरी तो जाऊन येतो मी टॉयलेटला, मी बसतो थांबतो, तुम्ही जायचा अवकाश की तुमची बॅग घेऊन तो पसार होतो. तो वाटच पाहत असतो की तुम्ही बॅग कुठं विसरता, कुठे हालचाल ठेवता आणि मी तुमच्या पैशाला हात मारतो. तुकाराम महाराज हेच उदाहरण देतात. फक्त इथं चोर म्हणजे दुस्संग, वाईट लोकांची संगत. पण दुर्जनांच्या संगतीने भक्ती कधी सफल होत नाही आणि सत्संगती लाभण्यासाठी पूर्वपुण्य आवश्यक असतं. आता दुस्संगतीचं उदाहरण मी अनेक वेळा दिले की जे आपल्याला वाईट चुकीच्या मार्गाने नेतात, देवभक्ती करू देत नाही, देवाला नावं ठेवतात, प्रवचन कीर्तनाला नावं ठेवतात, चल तमाशा पाहायला जाऊ, चल पिक्चर पाहायला जाऊ, चल पत्ते खेळू, याच्याकडे तुम्हाला ओढ लावतात. ही दुस्संगती. अशा लोकांपासून आपण नेहमी सावध राहायला पाहिजे, नाही का. एकनाथी भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगून सांगतात आहे. उद्धव विचारतो, ऐसी तुझी सुलभ भक्ती तरी अवघेची का न करत. तुझी भक्ती तर एवढी सुलभ आहे, फक्त नामस्मरण करायचं, तरी लोक का नाही करत. देव म्हणे भाग्यविन माझी भक्ती न घडे निश्चित उद्धवा. देवाची भक्ती करायची इच्छा होणं याच्यासाठी सुद्धा भाग्य असावं लागतं. जर खूप पाप साठलं तर ते करायची इच्छा होत नाही. मी अनेक उदाहरण पाहिलेले आहे. तर आम्ही भागवत कथा करायचो, त्या भागवत कथेतल्या लोक शेजारचे लोक निघून जायचे, त्यांच्या नशिबातच नसायचं भागवत कथा ऐका. पंढरपूरला जायचं, तुळजापूरला जायचं, चला आदल्या दिवशी पण हो म्हणणार, ऐन वेळेत नाही हो काय झालं, मला जरा डोकंच दुखतं, माझं पायच दुखतात. देव बोलूच येऊच नको म्हणतो. आणि ज्याला बोलवलं नाही तो अचानक म्हणतो मी येऊ का, आपण म्हणतो चल जागा आहे आमच्याकडे. तुमची पूर्वपुण्य असल्याशिवाय भक्ती घडत नाही, देवाची सुद्धा भेट होत नाही. कोटी जन्माची पुण्यसंपत्ती जरी गाठी असेल आई, ते जोडे माझ्या संतांची संगती सत्संग भक्ती. तुमचं पूर्वपुण्य असेल तर चांगल्या लोकांची संगत तुम्हाला लाभते, संतांची संगत लाभते, नाहीतर संतांची संगत सुद्धा लाभत नाही.
चोर म्हणजे विषय वासना असा सुद्धा आपण अर्थ घेऊ शकतो की आपण जीवनामध्ये नेहमी विषय वासनांच्या संगतीत घालवतो, नाही का? जन्मभर त्या आपल्या वासना पूर्ण करण्यामध्ये आपला वेळ जातो आणि आपलं महत्त्वाचं आयुष्य निघून जातं. जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा आपण जागे होतो की आता मी मरणपंथाला लागलो आणि माझ्या आयुष्यात मी काहीच केलं नाही, नाही का? अहो, लोक सडून जातात पण मृत्यू येत नाही. माझ्याकडे लोक विचारायला येतात, काका 6 महिने झाले बाप पडून आहे, सगळ्या अंगातून रक्त बाहेर पडतंय, जखमा झाल्या, कधी हे मुक्त होतील? पोरं बायका वाट पाहतात, बाबा हे कधी मरण पाव. बाबा काय मृत्यू कवटाळत नाही, मुक्तीसुद्धा मिळत नाही लवकर, भोग भोगत राहतो. कंटाळतात लोक त्याला औषध पाणी करून किंवा त्याला त्याचं घाण आवरून. जेव्हा आपल्या घरातले लोक आपल्या मृत्यूची वाट पाहायला लागतात त्याला किती पाप मला. तुकाराम महाराज आपल्यासून सांगतात की तुम्ही ज्या भोग वासनामध्ये जर गुंग झाला तर मृत्यूसुद्धा सहज साध्य होत नाही. आयुष्याची वेळ निघून जाते आणि मग लक्षात येतं मी आयुष्यामध्ये कधी देवदेव केला नाही, कधी परमार्थ केला नाही. अरे तुम्हाला परमेश्वराला हाक मारला, परमेश्वर समोर उभा राहायला पाहिजे, बाळा चल तुझी वेळ झाली, चल आता तुला आनंदाने घेऊन जातो. म्हणून बाबांनो रे, संसार महत्त्वाचा नाही आहे, परमार्थ महत्त्वाचा आहे. रोज थोडा तरी वेळ काढा, भगवंताची पूजा करा, नामस्मरण करा, हात जोडा, कधीतरी शक्य होईल तेव्हा मंदिरात जा, प्रवचन कीर्तनाला जा. आपली ही संस्कृती आपण जपली पाहिजे. मद मोह अलंकार काम क्रोध या विकारांमुळं डोळ्यांना आपल्याला काहीही दिसायचं नाही. आंधळा माणूस जसा दिसत असताना सुद्धा विहिरीमध्ये पडतो, नाही आपण गप्पा मारत चालतो, आपलं लक्षच नसतं आणि मग तो माणूस एकदम विहिरीमध्ये पडतो. तसं भगवंत सांगतात, तुकाराम महाराज सांगतात की आपण धन संपत्ती यांच्यामध्येच अडकतो, त्याला इतरांचे दुःख दिसत नाही, त्याला देवधर्म दिसत नाही, कोणाला मदत करायची वाटत नाही, कोणती समाजसेवा करायची वाटत नाही, कोणाला देणगी द्यावीशी वाटत नाही. आणि आपण आपल्याजवळ पैसा आहे, बँकेत किती पैसे आटले याच्यातच ज्याला आनंद वाटतो तो हा संसारात विहिरीमध्ये पडून गोत्या खातो आणि त्याच्यातच शेवटी बुडून जातो.
निर्धन कहे धनवान सुखी. अधिक सुखाची हाव माणसाला असल्यानंतर काय घडतं याच्यामध्ये एका हिंदी भक्तिगीतामध्ये म्हटलेलं आहे, निर्धन कहे धनवान भुखी. गरीबाला वाटतं श्रीमंत खूप सुखी आहेत. धनवान कहे राजा हमारा. तो श्रीमंत तो काय म्हणतो, माझ्यापेक्षा राजा सुखी आहे. राजा कहे महाराज सुखी. राजा म्हणतो माझ्यापेक्षा जो सम्राट आहे तो खरा जास्त सुखी आहे, कारण मी त्याचा मांडलिक आहे. महाराज कहे इंद्र हमारा. ते सम्राट आहे तो म्हणतो माझ्यापेक्षा इंद्र महत्त्वाचा आहे, इंद्र सगळ्या त्रिभुवनाचा राजा आहे, नाही का. इंद्र कहे ब्रह्मा सुखी. इंद्राला वाटतं ब्रह्मदेव सुखी आहे, त्यांनी सृष्टी निर्माण केली, त्यांनी मलाच निर्माण केलं. ब्रह्मा कहे शंकर प्यारा. ब्रह्मदेव म्हणतात शंकर सगळ्यात जास्त सुखी आहे. शंकर कहे विष्णू सुखी. शंकर म्हणतात विष्णू सुखी आहे, कारण तर सगळ्या जगाचं पालनपोषण करतात. विष्णू कहे भक्त हमारा. भगवान विष्णू म्हणतात काय सगळ्यात सुखी कोण आहे, जो माझा भक्त आहे. भक्त सुखी जो नाम जपे, बाकी दुखिया सब संसारा. जगात सगळ्यात सुखी कोण आहे तर तो भक्त आहे जो नामस्मरणाचा जप करतो. काय आहे की तुम्हाला जे आनंद आहे ना तो खाऊन पिऊन लाडू पेढे खाल्ले, मोठ्या बंगल्यात राहायला गेले, भारी कपडे घातले नाही मिळत. तो तात्पुरता आनंद आहे. मी एखादी स्त्री 10,000 रुपयाची पैठणी नेसून गेली, तिला खूप वाटतं माझ्या इतकी भारी साडी कोणाची नाही, खूप आनंद. आणि मग तिचा एक मैत्रीण भेटते, तिची साडीकडे सगळे कौतुक करतात, किती ते 25,000चे आणले, झाले या बाईचे 10,000चा आनंद लगेच नाहीसा होतो, तिचा चेहरा लगेच पडतो की मला वाटलं मीच भारी साडी नेसले, माझ्यापेक्षा तिने भारी नेसली. कोणत्याही गोष्टी ह्या टेम्पररी आहे. तारुण्याचा आनंद तरुणपणीच आहे, वय वाढतं नाही का. पैशाचा आनंद पैसा आहे तोपर्यंतच आहे पैसा, पण भगवंताचा दर्शन हृदय झाल्याचा जो आनंद आहे तो चिरकाळ टिकणारा आहे. म्हणून भगवंत हृदयात कधीतरी प्रकट होईल याच्यासाठी आवश्यक आहे, त्याच्या इतका आनंद जगात कुठलाही नाही. तुकाराम महाराज आणखी एक शेवटचं उदाहरण देतात. वांज गाय पाळून जसं दूध साय मिळणार नाही किंवा फुटक्या नावेमध्ये बसून जसं आपल्याला नदीतून पैल तीर गाठता येत नाही, तसं विनाशी शरीर घेऊन लाचे लाड पुरून सुख कधीही मिळणार नाही.
म्हणून आपल्या जीवनामध्ये नेहमी याच गोष्टी घडत राहतात. संसार महत्त्वाचा वाटतो, देवधर्म, प्रवचन, कीर्तन, मंदिरात जाणं हे आपल्याला जास्त महत्त्वाचं वाटत नाही आणि मग वेळ निघून जाते. आणि मग जेव्हा सगळेच आपण ज्यांना लाडवलं, बायका पोरं आपल्यापासून दूर होतात, तेव्हा मग लागतं की मला मनाला शांती नाही, ज्यांच्यासाठी मी आयुष्यभर कष्ट घेतले ते लोक मला सोडून चालले, पोरं परदेशात निघून गेले, मी आजारी सांगितलं तरी फोनसुद्धा करत नाही, बायको चिडचिड करते, सारखंच तुम्ही आजारी पडता, मी कुठपर करायचं, जाऊ दे तुमचं तुम्ही बघा. आणि मग माणसाला भगवंताची आठवण यायला लागते. असं होण्यापूर्वीच भगवंताचं नामस्मरण करा, म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत, जीवनाच्या अंतापर्यंत सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त. रामकृष्ण.